नमस्कार. नंदिनी मोठ्यानी बोलते, वसू आत्या संपला, तुमच्या पापाचा घडा भरला, तुमचा खेळ समाप्त झाला. त्यावेळेला विक्रमादित्य नंदिनीवर धावत जात बोलतात, नंदिनी बस कर, माझ्या बहिणीच्या अब्रूचे धिंडवडे काढायचे तेवढे काढलेसच आणि आता परत तू अशीच चूक करतेस. तेव्हा लगेच काव्या म्हणते, थांबा बाबा थांबा, काय करताय तुम्ही? तुम्ही खूप मोठी चूक करताय. तुम्ही माझ्या ताईवरती संशय घेताय ना, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझी ताई म्हणजे काय आहे तुम्ही ओळखूच शकला नाहीत. अहो हिरा आहे ती हिरा. तुम्हाला जर का पारखता आला असतं ना तर तुम्ही असं वागलाच नसतात. सॉरी काका, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझी ताई जे काही बोलत होती ना तेच खरं आहे. या आत्याबाई एक नंबरच्या खोटारड्या आहेत, खोटारड्या. यांनीच आमच्या आयुष्याची वाट लावली, आमच्या अब्रूचे असे धिंडवडे काढले, त्यामुळे आमच्या चौघांची आयुष्य बर्बाद झाली, बर्बाद. आणि तुम्ही म्हणताय की खरोखर माझी ताई चुकते, माझी ताई तुमच्या या या आत्याबाईंच्या अब्रूचे धिंडवडे काढते. अहो जरा विचार करा. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, काव्या अगं मला वाटलं होतं तू तरी नादान असलीस तरी सुद्धा तू विचार करत असशील, पण नाही, तुला तर अक्कलच नाहीये, विचार करण्याची बुद्धीच तुझ्याकडे नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बस झाला, बस झालं बाबा, बस झालं, तुमचा माझ्यावरचा आरोप मला समजतोय, पण बाबा एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. बाबा तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, प्लीज बाबा समजून घ्या. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, म्हणजे? तेवढ्यात मात्र नंदिनी बोलते, आज मी असा ठोस पुरावा आणलाय, तो पुरावा बघितल्यानंतर आत्याबाईंचे तर डोळे फिरतीलच, पण तुम्हाला मात्र धक्का बसेल. आणि तेवढ्यात नंदिनी मोठ्याने हाक मारते, या आतमधी. आणि तेवढ्यात दीपकचा भाऊ आत आलेला असतो. दीपकचा भाऊ आत आल्यानंतर वसू आत्या चांगलीच घाबरते आणि ती स्वतःशीच बोलते, वाट लागली. तेवढ्यात मात्र विक्रमादित्य बोलतात, हा कोण आहे? त्यावेळेला लगेच दीपकचा मित्रच बोलतो, हे बघा सर, सर मला माफ करा, त्यावेळेला मी तुमच्या बहिणीच्या सांगण्यावरूनच त्या दीपकची मदत केली होती, कारण मला पैशाची खूपच गरज होती. खरं सांगायचं तर या वसू आत्या दिसतात तशा नाहीत. साहेब प्लीज समजून घ्या, असं नका करू साहेब, प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे रे? म्हणजे माझ्या ताईने हे सर्व करायला सांगितलं? खरं सांगायचं तर मला या गोष्टीची लाज वाटते, लाज. आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. लवकरात लवकर मला एका गोष्टीचा विचार करायचा आहे आणि ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही.
काही झालं तरी मला काही ना काहीतरी उत्तर द्यावंच लागणार. वसुताई बोल बोल वसुताई. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, विक्रम अरे तुझा माझ्यावरती विश्वास नाही? विक्रम तुझा माझ्यावरती कसा काय विश्वास नाही? विक्रम तू असा विचारच कसा काय करू शकतोस? तेव्हा लगेच विक्रम आदित्य बोलतात, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. अगं एक नंबरची निर्लज्ज निघालीस तू, निर्लज्ज. तुझ्यामुळे माझ्या मुलांच्या आयुष्याची वाट लागली. नंदिनी मला माफ कर. नंदिनी खरंच माझं चुकलं, या या नालायक बहिणीवरती मी विश्वास ठेवला. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, पुरे, आता मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, कसं बोलाल ना, बोलण्यासारखं तुमच्याकडे काहीच राहिलं नाही. तुम्हाला जर जे पाहिजे ते होतच आहे आणि तसंही मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. वसुआत्या एक नंबरच्या खोटारड्या निघाला तुम्ही, खोटारड्या. खरं सांगायचं तर आमच्या आयुष्याची वाट लावण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? आणि काय गं रम्या, कोण समजतेस कोण तू स्वतःला? काल तर तू खूप मोठ्याने बोंबलत होतीस की माझ्या नंदिनीताईंनी सर्व केलंय, माझ्या नंदिनीताईंनी तुझ्या आईवरती आरोप केले, तिची हिंमतच कशी झाली, आत्ताच्या आता तिला घराबाहेर काढा. मग आता काय करतेस की तू सुद्धा या सर्व गोष्टींमध्ये सामील होतीस? तेव्हा मात्र रम्या बोलते, गप्प बस काव्या, तुम्ही कोणताही पुरावा आणाल आणि मामा त्याच्यावरती विश्वास ठेवेल असं तुम्हाला वाटलंच कसं? तेव्हा लगेच त्या दीपकचा मित्र बोलतो, हे बघा साहेब, मी खरं काय ते सांगतो, काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. खरं तर माझीच चुकी की मी नंदिनीताईंसारख्या भल्या माणसांना त्रास दिला. प्लीज, देव मला याची शिक्षा तर देतच आहे, पण प्लीज तुम्ही तुम्ही असं काहीतरी करू नका. नंदिनीताई तुमच्या घरची सून आहेत, हेच खूप मोठं नशीब आहे तुमचं. त्यावेळेला मानिनी मोठ्याने बोलते, बघितलं का विक्रम, बघा बघा विक्रम, तुमच्या ताईने काय घोटाळा करून ठेवलाय ते. पण तुम्हाला मात्र याचं काहीच वाटणार नाही, कारण विक्रम तुम्ही कधी माझा विचारच करणार नाही. विक्रम तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करताय आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र विक्रम खूपच चिडलेले असतात. विक्रम मोठ्याने बोलतात, आता बस कर मानिनी, अगं किती किती तू मला लाजवणार आहेस? मानिनी माझं चुकलंय ह्याची मला चांगलीच चांगलीच समज मिळाले. प्लीज मानिनी प्लीज समजून घे. तेव्हा मात्र मानिनी बोलते, पुरे, आता हा विषय मला ताणायचा नाही. आता काही झालं तरी लवकरात लवकर मला एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून वसुताई तू या घरातून कायमची निघून जावीस ही गोष्ट आहे. तेव्हा मात्र वसु आत्या बोलते, काय झालंय काय विक्रम तुला? विक्रम माझं चुकलं मी मान्य करते. तेव्हा मात्र वसु आत्या असं बोलताच विक्रम बोलतो, म्हणजे तू स्वतःच्या गुन्ह्यांचा कबूल कबूल जबाब दिलास तर खरंच मला खूप वाईट वाटतंय, एवढं वाईट वाटतंय की मी सांगू शकत नाही.
आणि मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाही. आता तर मला तुमच्याशी बोलायची गरजच वाटत नाही. आता तर सर्वच संपलंय. तेव्हा मात्र विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला मानिनी पुढे होते आणि वसू आत्याचे सटासट थोबाड फोडते. मानिनी वसू आत्याला बोलते, वसुताई तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात. वसुताई, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला तुमच्या चुकांची जाणीव झालीच पाहिजे वसुताई, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र वसू आत्याला खूपच राग आलेला असतो. वसू आत्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करत नाही. मानिनी, तू माझ्यावरती हात उचललायस याची शिक्षा तुला मिळणारच. तेव्हा लगेच मानिनी बोलते, तुम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ती तुम्ही द्या, मी नाही घाबरत तुम्हाला, पण एक गोष्ट लक्षात ठेवा वसुताई, तुम्ही माझ्या मनातून साप उतरलात, साप, आणि कधीच आता तुम्हाला ते स्थान मिळणार नाही. वसुताई, तुम्ही जे काही वागलायत ना त्याची शिक्षा तर तुम्हाला मिळणारच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची वसुताई, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला आता अशी काही शिक्षा घडवून आणेन की बस आत्ताच्या आता तुम्ही माझं घर सोडायचं. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच घाबरलेली असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, बस झालं मानिनी, मानिनी हे घर माझं सुद्धा आहे आणि तू मला घरातून बाहेर काढू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी विक्रमने फरफटत या वसूला आणि या रम्याला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.